श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सोमवारी संकष्टी चतुर्थी आलेली आहे. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांचा आशीर्वाद जो आहे तर तो मिळत असतो. जो कोणी व्यक्ती मनोभावे गणपती बाप्पांची संकष्टी चतुर्थीला आराधना करतो तर त्याच्या इच्छा बाप्पा पूर्ण करत असतात. त्याचप्रमाणे बाप्पांच्या कृपेसोबतच आपल्याला माता लक्ष्मीची सुद्धा कृपा प्राप्त व्हावी यासाठी संध्याकाळी दिव्याखाली आपल्याला एक वस्तू ठेवायची आहे. त्याचप्रमाणे दिव्यामध्ये आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी काही वस्तू आवर्जून टाकायच्या आहेत, ज्यामुळे आपल्या आयुष्याचे सोने होईल. लक्ष्मी कृपेने आपल्या जीवनातील पैशासंबंधीच्या सर्व अडचणी, आपल्या आयुष्यातील आर्थिक समस्या नष्ट होतील, आपल्या घराची भरभराट होईल. त्याचप्रमाणे पैसा येण्याचे नवीन मार्ग जे आहेत तर ते सुद्धा मोकळे होतील. अशी कोणती वस्तू आहे जी दिव्याखाली ठेवावी आणि अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या दिव्यामध्ये आपण टाकायला हव्यात याचीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये काही ना काही प्रॉब्लेम असतात. काही प्रॉब्लेम हे आर्थिक असतात, जसं की घरामध्ये पैसा येत नाही, माता लक्ष्मी स्थिर नाही किंवा पैसे येत आहेत परंतु वायफळ खर्च वाढत आहे, पैसे आले तरी लगेच ते खर्च होत आहेत, पैसा येण्याचे मार्ग मिळत नसतील, तर अशा आर्थिक समस्या असतील तर आपल्याला दिव्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत. त्याचप्रमाणे घरामध्ये दोन व्यक्तींचे पटत नसेल, घरामध्ये मतभेद आहेत, सतत कलह, किरकिर, कटकटी आहेत, अशा जर मानसिक समस्या असतील किंवा घरामध्ये सततचे आजारपण आहे, घरातील एखादी व्यक्ती जी आहे तर ती सतत आजारी पडत असेल तरीसुद्धा आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. म्हणजे काय तर आर्थिक समस्या, मानसिक समस्या आणि शारीरिक समस्या, तर यासाठी आपण हा उपाय करू शकतो. दिव्यामध्ये आपल्याला काही वस्तू टाकायच्या आहेत, त्याचप्रमाणे दिव्याखाली सुद्धा आपल्याला एक वस्तू ठेवायची आहे. आता हा दिवा जो आहे तर तो कुठे लावायचा आहे, तर हा दिवा आपल्याला संध्याकाळच्या वेळेला तुळशी मातेजवळ लावायचा आहे. काही जे उपाय आहेत तर ते आपण खास दिवशी खास तिथींना केले तर ते फलदायी ठरत असतात आणि या उपायांमुळे बरेचसे फरकसुद्धा दिसून येतात. फक्त उपाय केले म्हणजे आपल्याला लगेच रिझल्ट मिळतो असे नाही, तर आपण जे उपाय करतो त्यामध्ये आपल्याला सातत्य ठेवायचं आहे. ते उपाय आपल्याला सारखे सारखे सुद्धा करायचे असतात. त्याचप्रमाणे आपण जेव्हा उपाय करतो तर तेव्हा एक प्रकारे जी नकारात्मक ऊर्जा आहे तर ती नष्ट होत असते आणि बरेचसे प्रॉब्लेम हे नकारात्मक ऊर्जेमुळे सुद्धा होत असतात आणि नकारात्मक ऊर्जा नष्ट व्हावी तर यासाठीच खास करून हे उपाय जे आहेत तर ते आपण करत असतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये दिव्याला खूप महत्त्व आहे. कोणताही धार्मिक विधी असेल किंवा एखादी पूजा असेल, कोणतंही अनुष्ठान असेल, पारायण असेल किंवा आपण अगदी एखादी जर सेवा करत असू तरीसुद्धा आपण सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करतो.
अग्निदेवतेला साक्षी मानून आपण एखादी पूजा करत असतो, कारण अग्निशिवाय कोणतीही पूजा असेल, धार्मिक विधी असेल तर तो अपूर्ण मानला जातो. एवढं महत्त्व या दिव्याला आहे. आपण दीपदान सुद्धा करत असतो. दीपदानामुळे आपल्याला मोक्षाची प्राप्ती होते, शिवलोक प्राप्ती होत असते. त्याचप्रमाणे धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा दीपदान जे आहे तर ते केले जाते. म्हणजे आपण दिव्याचं दान करत असतो. त्याचप्रमाणे दिवा आपल्याला अंधारातून प्रकाशाकडे सुद्धा घेऊन जात असतो. आपण जे कष्ट करतो, मेहनत करतो, त्याला नशिबाची साथ मिळावी तर यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर राहावी, घरामध्ये पैशाला पैसा लागावा, घरामध्ये आपल्या धनधान्यामध्ये वाढ व्हावी, म्हणून तुम्हाला काय करायचं आहे तर या दिवशी दिव्यामध्ये आवर्जून काही वस्तू टाकायच्या आहेत आणि दिव्याखाली एक वस्तू ठेवायची आहे. आता ही वस्तू कोणती ठेवायची आहे यासाठी आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे आणि पांढरे तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ हे अखंड असावेत, किडलेले तुटके फुटके तांदूळ घ्यायचे नाहीत. आणि या प्लेटमध्ये आपल्याला त्या तांदळाचं अष्टदल कमळ तयार करायचं आहे किंवा तांदळाचं स्वस्तिक जे आहे तर ते आपल्याला काढायचं आहे आणि दिवा जो आहे तर तो बरोबर मध्यभागी ठेवायचा आहे. आता दिवा कोणत्या धातूचा घ्यावा तर तुम्ही तांब्याचा दिवा घेऊ शकता, स्टीलचा घेऊ शकता, पितळेचा घेऊ शकता, मातीचा घेऊ शकता किंवा तुम्ही कणकेचा दिवा सुद्धा बनवू शकता. आणि या दिव्यामध्ये आपल्याला वात घालायची आहे. वात कशाची असावी तर आपण जी रेग्युलर वात वापरतो ती घालू शकता किंवा तुम्ही कलाव्याची वात जर घातली तर अतिशय शुभ मानलं जातं. कलाव्याची वात जी आहे तर त्याचे अतिशय शुभ परिणाम दिसून येतात. त्यामुळे जो कलावा आहे, जो रक्षासूत्राचा धागा असतो तर याची सुद्धा वात आपण तयार करून दिव्यामध्ये घालू शकतो. दिव्यामध्ये शक्यतो तुपाचा वापर करायचा आहे. गाईचे तूप वापरा. म्हशीच्या तुपाचा वापर केला तर त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि जर तुपाचा वापर करणे शक्यच नसेल तर तेलाचा वापर जो आहे तर तो करायचा आहे. तर अशा प्रकारे दिवासुद्धा तयार करून घ्यायचा आहे आणि आपण जे अष्टदल कमळ काढलेला आहे किंवा स्वस्तिक काढलेला आहे तर बरोबर मध्यभागी त्यावरती आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. वातीची दिशा उत्तरेला करायची आहे. उत्तर दिशा जी आहे तर या दिशेचे स्वामी असतात कुबेर देव आणि कुबेर देव हे धनाची देवता आहेत. त्यामुळे उत्तर दिशा जी आहे तर ती कुबेरांची दिशा आहे, म्हणून आपल्याला वातीची दिशा उत्तरेला करायची आहे. खास करून जेव्हा आपण एखाद्या आर्थिक समस्येसाठी हा उपाय करतो तर त्यावेळेला दिशा जी आहे तर ती उत्तरच करायची आहे. चुकूनही दक्षिणेला वातीचं तोंड करायचं नाही. तर अशा प्रकारे दिवा मांडून झाल्यानंतर आपल्याला काही वस्तू घ्यायच्या आहेत. आता या वस्तू कोणत्या तर आपल्याला घ्यायच्या आहेत 2 लवंग. लवंग ह्या फूल असलेल्या अखंड असाव्यात, तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात. एक वेलची घ्यायची आहे, वेलचीसुद्धा हिरवी वेलची घ्यायची आहे, व्यवस्थित असावी, किडलेली नसावी. आणि एक कापूर घ्यायचा आहे. एक वेळ वेलची आणि कापूर नाही घेतलं तरी चालेल, परंतु 2 लवंगा ह्या घ्यायच्याच आहेत. आपल्याला हे सर्व साहित्य उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णूंचं स्मरण करायचं आहे, माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. 16 वेळेला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. 16 वेळेला शक्य नसेल एक वेळेला महालक्ष्मी अष्टकम म्हणा. त्यानंतर 108 वेळेला माता लक्ष्मीचा जो मंत्र तुम्हाला येतो तर तो म्हणायचा आहे आणि 108 वेळेला आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय तर हा मंत्र म्हणायचा आहे.
यानंतर या वस्तू दिव्यामध्ये टाकायच्या आहेत आणि त्यानंतर दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला त्या दिव्याला हळदी कुंकू, अक्षता, फूल अर्पण करायचं आहे. हात जोडून नमस्कार करायचा आहे. पुन्हा एकदा विष्णू आणि लक्ष्मीला आपली समस्या सांगून या समस्येतून आम्हाला बाहेर काढा म्हणून प्रार्थना करायची आहे. आता हा दिवा लावून झाला. आता दिव्याखाली आपण कोणती वस्तू ठेवायची आहे, तर अगोदर सांगितल्याप्रमाणे दिव्याखाली तांदळाचं स्वस्तिक किंवा तांदळाचं अष्टदल कमळ जे आहे तर ते आपल्याला काढायचं आहे आणि दिव्यामध्ये टाकायचे आहे लवंग, वेलची आणि कापूर. दिवा विझल्यावर काय करायचं किंवा त्या वस्तूंचं काय करावं, जेव्हा दिवा विजेल तर तेव्हा दिवा हा उचलायचा आहे, कारण विझलेला दिवा तुळशी मातेजवळ ठेवू नये. त्याचप्रमाणे आपण जर धातूचा दिवा वापरला तर दिवा हा खंडित झालेला, तुटलेला, फुटलेला नसावा. व्यवस्थित सुस्थितीत असलेला दिवाच आपल्याला या उपायासाठी वापरायचा आहे. रोज आपण जो तुळशीजवळ दिवा लावतो तो वापरला तरीसुद्धा चालेल, परंतु दिवा हा स्वच्छ असावा. आता जेव्हा दिवा विजेल त्यानंतर तो उचला. दिवा जर कणकेचा तुम्ही बनवलेला असेल तर दिवा आहे असा तुम्ही दुसऱ्या दिवशी किंवा तुम्हाला शक्य असेल तर त्या दिवशी एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवू शकता किंवा धातूचा दिवा असेल तर त्यामध्ये जे आपण वेलची टाकलेला आहे, लवंग टाकलेला आहे, तर या सर्व वस्तू दुसऱ्या दिवशी एखाद्या झाडाखाली किंवा निर्माल्यामध्ये आपल्याला नेऊन टाकायच्या आहेत.